कर्जत येथून करमाळ्याकडे निघालेली एस टी महामंडळाची karmala आगाराची एस टी गाडी रस्त्याच्या कडेला पलटी होऊन अपघात झाला. मंगळवारी सकाळी सव्वा दहा ते साडेदहा दरम्यान karmala तालुक्यातील raygav परिसरामध्ये हा अपघात घडला असून यावेळी प्रसंग अवधान दाखवीत raygav येथील ग्रामस्थांनी युवकांनी केलेली मोलाची मदत विशेष उल्लेखनीय ठरली आहे. सदर अपघातावेळी एस टी गाडीतून एकूण अडोतीस प्रवासी प्रवास करत होते. त्यांच्यापैकी चार जण जखमी झाले असून इतरांना किरकोळ मार लागल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अपघातावेळी गाडीचा वेग कमी होता, तसेच अपघात घडल्यानंतर एस टी एका मोठ्या झाडाला अडकल्याने अधिकची हानी टळली. अपघातावेळी मोठा आवाज झाल्याने आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ धावत मदतीसाठी एकत्र आले. त्यांनी एस टी गाडीच्या काचा फोडून आतील प्रवाशांना बाहेर काढले. यावेळी ग्रामस्थांची मोलाची मदत अपघातग्रस्त प्रवाशांना झाली होती. अपघाताची माहिती दिली गेल्यानंतर पोलीस कर्मचारी तत्काळ अपघात ठिकाणी दाखल झाले होते. जखमींना रुग्णवाहिकेतून karmala उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. दरम्यान या अपघातानंतर karmala आगारातील एस टी गाड्यांच्या अवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून karmala आगारातील एस टी गाड्या या प्रवासादरम्यान बंद पडत असल्याचे सातत्याने समोर येत आहे. एस टी गाड्या नादुरुस्त होत असल्याचा फटका प्रवाशांना सातत्याने बसत असून प्रामुख्याने वयोवृद्ध, महिला, रुग्ण, विद्यार्थी यांना एस टीच्या विस्कळीतपणाचा तसेच नादुरुस्तीचा मोठा फटका बसत आहे. सदर अपघातग्रस्त गाडी ही सुव्यवस्थित नसल्याची माहिती मिळत आहे. karmala आगारासाठी सुस्थितीतील नवीन बसगाड्या मिळाव्यात अशी मागणी गेल्या काही काळापासून सातत्याने होत आहे. नवीन एस टी गाड्यांसाठी वारंवार मागण्या होऊन निवेदने दिली जाऊनही अद्यापपर्यंत आगारासाठी नवीन गाड्यांची उपलब्धता झालेली नाही. त्यामुळे एस टीचा प्रवास अद्यापही विस्कळीतच बनलेला आहे. या पार्श्वभूमीवरच एस टी गाडी raygav येथे पलटी झाल्याने नागरिकातून तीव्र असा संताप निर्माण पाहावयास मिळत आहे. सोबतच karmala आगारासाठी सुस्थितीतील नवीन बसगाड्या कधी मिळणार हा सवालही आता पुन्हा एकदा विचारला जाऊ लागला आहे.